शिवसेनेचे मुख्य नेते अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनातून संस्कृती कानसई प्रतिष्ठानच्या वतीने गे मागील अकरा वर्षापासून याच ठिकाणी आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतो. नवरात्र उत्सव साजरा करत असताना महाराष्ट्रातल्या ज्या साडेतीन शक्तिपीठ आहे, देवींचे रूप आहे, त्या देवींच्या रूपांचं इथे आम्ही प्रतिकृती उभी करतो. मागच्या वर्षी आम्ही कोल्हापूरच्या अंबाबाईची प्रतिकृती उभी केली होती. यावर्षी आम्ही तुळजापूरच्या अ, भवानी मातेची प्रतिकृती उभी केलेली आहे. ज्या या नवरात्र उत्सवाच्या धामधुमीमध्ये लोकांना सोलापूर, तुळजापूरला जायला मिळत नाही, त्यांनी इथे येऊन अ, भवानी मातेचं दर्शन घ्यावं, या हेच कारण आहे ही प्रतिकृती उभी करण्यामागे. गरबा हा पूर्ण शंभर टक्के हा महिलांचा असतो. इथल्या स्थानिक महिला इथे अ, गरब्याचं नृत्य करतात. आम्ही अ, जास्तीत जास्त महिलांना इथे बक्षीस देतो. त्यातल्या एका भाग्यवान महिलेसाठी आम्ही सोन्याची चैन देतो, लहान मुलांसाठी सायकल आहेत आणि रोजची लकी ड्रॉच्या मार्फत आम्ही इथल्या अ, स्पर्धकांना आम्ही बक्षीस देत असतो.